नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मोठं होर्डिंग कोसळलं, अनेक गाड्यांचे नुकसान, दोघेजण जखमी. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेला तीन महिने पूर्ण होण्याआधीच आता कल्याणमध्येही होर्डिंग कोसळल्याची घटना घडली आहे. कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौकात भले मोठे होर्डिंग कोसळलंय. या घटनेत गाड्यांचं मोठं नुकसान झालंय, तर दोघेजण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. कल्याणमधील सहजानंद चौकात भलं मोठं होर्डिंग कोसळल्याची घटना सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत होर्डिंगखाली उभे असलेल्या गाड्यांचं नुकसान झालं, तर दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. सहजानंद चौक हा प्रचंड रहदारीचा रस्ता आहे. चोवीस तास या रस्त्यावर वर्दळ असते. याच रस्त्यावर सकाळी रहदारीच्या वेळेस हा होर्डिंग कोसळल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. होर्डिंग बाजूला करण्यास आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत होर्डिंगवर कारवाई कधी होणार असा सवाल केला. घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर राज्य सरकारने अनधिकृत व धोकादायक होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले होते. मात्र कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनेनंतर तरी महापालिका धोकादायक अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.